नमस्कार, मी विशाल परदेशी.
नमस्कार, मी रेणुका.
आपण बघतोय News18 लोकमतची विशेष वृत्तमालिका, अर्थात नोव्हेंबरमध्ये संपूर्ण अनलॉक होणार का आणि त्याबद्दल खरं तर चर्चा सुरू झाली आहे आणि तयारी देखील सुरू झाली असून टप्प्याटप्प्यानं अनलॉक केलं जाईल असं आरोग्यमंत्री rajesh tope म्हटलंय. हे अत्यंत महत्त्वाचं यासाठी आहे कारण मुंबईतील लोकल सेवा, चित्रपटगृह, देवस्थानं अजूनही पूर्णपणे बंद आहेत
आणि यामुळे लाखो लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. दिवाळीत किंवा दिवाळीनंतर महाराष्ट्रात जर संपूर्ण अनलॉक झालं तर अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळू शकेल, पण नोव्हेंबरमध्ये हे खरंच शक्य होईल का हे आत्ता सांगणं कठीण आहे, कारण अजूनही दररोज आढळणारे नव्या रुग्णांची संख्या ही 11,000च्या घरात कायम आहे आणि ही संख्या आणखी कमी होण्याची गरज आहे. त्याचबरोबर हिवाळ्यात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव अधिक होऊ शकतो असं मत काही तज्ज्ञ व्यक्त करतायत. त्यामुळे सरकार हा निर्णय आता कधी घेणार याबद्दल आता उत्सुकता लागून राहिली आहे. त्यामुळे संपूर्ण अनलॉक महाराष्ट्रात शक्य आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय आणि वृत्तमालिकेत News18 लोकमतच्या आपण हेच जाणून घेतोय की कशा रीतीनं वेगवेगळ्या व्यवसायांमुळे उदरनिर्वाह ज्यांचा या सगळ्यावर अवलंबून आहे त्यांच्यावर कशी संक्रांत ओढवलेली आहे. भास्कर मेहरे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. भास्कर, या वृत्तमालिकेत आज आपण बघतोय की खरंच अनलॉक पुढच्या टप्प्यामध्ये शक्य आहे का पूर्णपणे, काय वाटतंय तिथल्या लोकांना?
रेणुका, ज्यावेळेस संपूर्ण लॉकडाऊन झालं त्या सुरू झालं तेव्हापासून संपूर्ण जे व्यवसाय पूर्णपणे बंद होते आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे. अशातच आता अनलॉक जे आहे संपूर्ण अनलॉककडे महाराष्ट्र सरकारची वाटचाल सुरू आहे आणि यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत जवळपास 293 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झाला आणि 9,000पेक्षा जास्त जे रुग्ण आहेत ते कोरोनाने बाधित झालेले आहे. आणि अशातच आता पुढे येणारे जे सण आहे, दिवाळी आहे, दसरा आहे आणि हे जे सण आहे हे पब्लिक सण आहे, सगळे संपूर्णपणे लोक एकमेकाला त्या ठिकाणी एकत्र येतात आणि अशात हा जो प्रकार आहे कोरोनाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. माझ्यासोबत या ठिकाणी बोलण्यासंदर्भात आहे काही वकील आहे, डॉक्टर्स आहे आणि प्राध्यापक जे सामाजिक क्षेत्रात सुद्धा काम करतात, आपण त्यांच्याशी विचारूया नेमकं तर काय राहील एकंदरीत परिस्थिती आहे. सर, मला एक सांगा की आपण या वकील म्हणून काम करता, अनलॉककडे आता राज्याची वाटचाल सुरू आहे.
त्याचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पुन्हा एकदा आपण भास्करशी बोलण्याचा प्रयत्न करूच, पण आपण बघतोय अनलॉक शक्य आहे का, म्हणजे आता अनलॉकच्या दिशेने तशी वाटचाल होताना दिसते, पण अजून म्हणावी तशी रुग्णसंख्या जी आहे, संसर्ग झालेल्या बाधितांचा आकडा जो आहे कोरोनाच्या संदर्भातला तो काही कमी होताना दिसत नाही. त्यामुळे प्रश्न असा आहे की जर अशी परिस्थिती रेणुका ओढवली तर आरोग्य व्यवस्था तसं बघायला गेलं तर सध्याच्या घडीला आपण सक्षम असल्याचं बघतोय, पण रुग्णसंख्या वाढली तर मग त्या पद्धतीने सुविधा लोकांना मिळू शकतात का? आणि या संपूर्ण अनलॉकच्या तयारीमध्ये आपण जर लक्षात घेतलं तर देवस्थानं असतील, मुंबईतली लोकल सेवा असतील, त्याचबरोबर चित्रपटगृह असतील, असे अनेक व्यवसाय जे आहेत ते गेल्या 6 महिन्यापासून बंद आहेत. आर्थिक चक्र जे आहे ते पूर्णतः ठप्प झालेलं आहे.
आणि यामुळे उपासमारीची वेळ अनेकांवर आलेली आहे. विशाल, शाळा, कॉलेजेस असतील, मंदिरं, लोकल, त्याचबरोबर चित्रपटगृह, व्यायामशाळा असतील, स्विमिंग पूल असतील, या सगळ्यावर अजूनही बंदी आहे. त्यामुळे निर्णय राज्य सरकार कधी जाहीर करणार आणि या सगळ्यातून काही दिलासा मिळणार का? आणि तसं जर असेल तर आरोग्य व्यवस्थेवर मोठं आव्हान हे असणार आहे की रुग्णसंख्या जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत हे नेमकं अनलॉक कसं करायचं हा देखील प्रश्न विशाल आहे. आणि म्हणूनच दादरच्या फुल मार्केट परिसरात आत्ताच सध्या काय स्थिती आहे?
बरोबर.
एरवी दादरचं फुल मार्केट प्रचंड गजबजलेलं असतं, पण सध्या काय स्थिती आहे याविषयी अधिक सांगतात आमचे प्रतिनिधी प्रणाली कापसे.
नोव्हेंबर अखेर आपण हळूहळू अनलॉकिंगकडे जाऊ असं Maharashtra शासनाच्या वतीनं आरोग्य मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, तसे संकेत त्यांनी दिलेले आहेत. परंतु ज्या गोष्टी अनलॉक झालेल्या आहेत त्यांची परिस्थिती काय आहे आणि खरंच संपूर्ण अनलॉकिंग शक्य आहे का हे जाणून घेण्यासाठी आपण मुंबईच्या फुलबाजारामध्ये आलेलो आहोत. अनेक महिन्यानंतर आपण परिस्थिती पाहतो आहोत. फुलबाजारामध्ये एरवी पाय ठेवायलाही जागा नसते, परंतु आता मात्र तसं चित्र नाही. सगळेच व्यवसाय असतील, सगळेच व्यापार असतील, त्याच्यावर परिणाम कोरोनाने करून ठेवलेला आहे आणि अनलॉकिंग संपूर्ण होत असताना तो परिणाम जो आहे तो कसा होऊ शकतो हे करत असताना आपल्याला रुग्णांची संख्या सुद्धा आटोक्यात ठेवायची आहे. हे अनेक महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते फक्त शासनापुढे नाही तर आपल्या सगळ्यांपुढे आहेत, कारण कोरोना सगळ्यांवरच परिणाम करून गेलाय. हीच माहिती जाणून घेण्यासाठी आपण फुल बाजारामध्ये आलेलो आहोत. तुम्ही कधीपासून दुकान सुरू केलेलं आहे आणि तेव्हापासून व्यापाराची परिस्थिती काय आहे? आपण संपूर्ण अनलॉक केलं पाहिजे का?
हो, करणं खरं तर गरजेचं आहे, कारण फुल बाजारामध्ये शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे. कारण हा आमचा पिकाचा पिरियड असतो साधारणतः 2 महिने ते 2.5 महिने. 2.5 महिन्यात जर गोंडा काढला नाही तर काढून फेकून द्यावा लागतो. आतापर्यंत 2 टर्म अशा गेल्यात की अक्षरशः भांडवल जे गुंतवलं पाडव्याच्या अपेक्षेने हे केलं, पाडव्याच्या सुरुवातीला लॉकडाऊन झालं, त्याच्यानंतर गणपती आले, आता दसरा आहे, श्रावण महिना अख्खा असाच गेला. त्याच्यामुळे एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं का काही शेतकरी अक्षरशः बाहेरून पैसे काढून त्यांनी शेतकऱ्यांना दिलं होतं, प्लांट दिले होते लावायला, त्या अपेक्षेने धंद्याची अपेक्षा ठेवली होती. लॉकडाऊन झाल्यामुळं म्हणजे सगळं नुकसानच नुकसान झालेलं आहे. आणि आमचा हा माल जो आहे अगदी नाशिवंत माल, आज जर संपला नाही तर उद्या अक्षरशः फेकून द्यावा लागतो.
पण आता
गावाकडे पण असेच आहे, लॉकडाऊन असल्यामुळं गावावरनं शेतकऱ्यांच्या गाड्या भरून आल्या नाहीत, माल तोडला शेतकऱ्यांनी, तिथंच बांधावर टाकून दिला, रस्त्यावर खाली केला, बाजारात येऊ शकला नाही, एवढी अवघड परिस्थिती झाली.
नक्की. आता खरं तर हळूहळू अनलॉक व्हायला सुरुवात झाली आहे, तुमचा बाजार पण उघडायला सुरुवात झालेला आहे. तर पूर्वीसारखी परिस्थिती व्हायला किती वेळ लागेल असं वाटतंय तुम्हाला? आणि अनलॉकिंग सगळं झालं, लोक इथं मोठ्या प्रमाणावर यायला लागली, तर कोरोनाची भीती ती मनात राहणारच आहे, त्याचं काय करणार?
करोनाची भीती ही प्रत्येकाच्या मनामध्येच आहे.
तर त्यामुळं मार्केटमध्ये अक्षरशः जी सुशिक्षित मंडळी आहेत ते अजून कुणं खरेदी करता कोणी बाहेर पडलेले नाही आहेत. जो तो आपल्या जीवाला घाबरतोय. त्यामुळे फुलं ही काय बुवा गरजेचीच वस्तू आहे असा काय भाग राहिलेला नाहीये. एकदा नेला तर तो 8 दिवस ती फुलं देवाला पुरू शकतो. त्यामुळं बाहेर लोक कोणी पडायला मागत नाही. लोकांना येण्यासाठी ट्रेन नाहीये, गाड्या नाहीयेत, ट्रॉफिक असल्यामुळं फुलं घ्यायचे म्हणजे 2 तास वेळ त्यांच्याकडे नसतो. त्यामुळे ते कोणी येत पण नाही आणि फुलं घ्यायला कोणी गिरायक पण नाहीये. आणि अत्यावश्यक गोष्ट नसल्यामुळं म्हणजे जीवनावश्यक वस्तू ही फुलं जीवनावश्यक वस्तूमध्ये मोडत नाही. त्यामुळे हे आपल्या घरी पाहिजेच असा काय त्यातला भाग नाहीच आहे.
संपूर्ण अनलॉक केलं तर इथे लोकांची संख्या वाढेल. व्यापारी म्हणून तुम्हाला काय वाटतं? कारण शेवटी माणूस तुम्ही पण आहात, जीवाची भीती तुम्हाला पण आहे, पण व्यापारी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता मी तुम्हाला एक 4 दिवसापूर्वीचा एक अनुभव सांगतो. गणपतीमध्ये गणपती बसायच्या अगोदर 2 दिवस आमचं दादर जुना फुल मार्केट आणि दादर नवीन फुल असे 2 मार्केट आहेत. तर वरतू ब्रिजवरती येऊन ह्या मार्केटची गर्दी बघितल्यामुळं मीडियावाल्यांनी वरून फोटो घेतले. फोटो घेतल्यामुळं पोलीस स्टेशनने आमच्याकडं 2 दिवस 3 दिवस मार्केट बंद केलं. ही इकडचे सगळे कस्टमर त्या नवीन मार्केटला गेले. नवीन मार्केटला गेल्यामुळं तोबा गर्दी म्हणजे गर्दी भरपूर झाली गेली. सगळी मुंबईची लोक एका ठिकाणी फुलं घ्यायला गेल्यामुळं जिथं करोनाचे 5 लोक तिथे 500 लोक तयार झाले गर्दीमुळं. म्हणजे हा जो रोग होतो हा केवळ गर्दीमुळेच होते.
बरोबर,
तुम्ही साऊथ डिसिजन पाळलं का त्याच्याला काही म्हणजे असं काय ती एवढं होतं असं काय भाग नाही. पण प्रत्येकाने सोशल डिस्टन्स पाळलं पाहिजे, स्वतःने प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे, तर तो बरा होतो, चांगला होतो.
घेतले पाहिजे.
गव्हर्नमेंटने सुविधा केलेल्या आहेत, गव्हर्नमेंट त्यासाठी झटतं आहे, त्यामुळे काय दुसरा हे नाही आहे.
नक्की. त्यामुळे यांचं म्हणणं आहे की हळूहळू अनलॉक करायला काही हरकत नाही.
तर
जो त्यांचं नुकसान झालंय ते नुकसान खरं तर भरून निघेल असं नाहीये. आपण बघतो आहोत ही संपूर्ण परिस्थिती इथली जी आहे ती गेल्या काही दिवसातली हळूहळू पूर्ववत होते असं वाटतं आहे, परंतु त्याला बराच कालावधी लागेल असं सगळं आपल्याला इथल्या जे दुकान मालक आहेत त्यांच्या वतीनं कळतं आहे. परंतु शेवटी हळूहळू सगळं सुरू करणं या व्यतिरिक्त पर्याय नाही अशीच भावना ते इथं व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
तर यानंतर आपण बघूया जुन्नरमधनं याचबद्दलची घडामोड अशी आहे की जुन्नर तालुक्यात कोरोनाच्या या काळात पर्यटन बंदीचा मोठा फटका बसलाय. तमाशा पंढरीची जी आहे ती लॉकडाऊनमुळे तिचं चांगलंच नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे अर्थव्यवस्था चांगलीच अडचणीत सापडली. या परिसरातील नागरिकांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी.
सुरुवातीला मी जाणार आहे, तमाशाचे अभ्यासक आहेत doctor Milind Kasbe sir. Sir, स्वागत आहे तुमचं. मला सांगा, तमाशा पंढरीचे एकूण किती नुकसान झाले आणि आता अनलॉक उघडल्यानंतर टप्प्याटप्प्याने काय असेल महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीची एकूणच परिस्थिती?
एक गोष्ट आहे की तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे. नारायणगाव हे तमाशाची पंढरी आहे. अशा काळामध्ये हजारो कलावंत आज थांबलेले आहेत. तमाशाच्या संदर्भातले कोट्यावधी रुपयांची दरवर्षी होणारी ही उलाढाल थांबलेली आहे. त्या कलावंतांना काम नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची ही वेळ आलेली आहे.
तर या करोना कालावधीमध्ये जे काही पर्यटन क्षेत्र आहे याला खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण कृषी क्षेत्राचं या ठिकाणी थोडंसं संतुलन झालेलं आहे, पण तथापि पर्यटन क्षेत्र काही पूर्णतः आज सुरू झालेलं नाही आहे. लोकांच्या मनामधील पर्यटनाविषयीची भीती अद्यापही कमी झालेली नाही आहे आणि त्यामुळं जुन्नर तालुका हा पर्यटन क्षेत्र असल्यामुळं या तालुक्यातील खूप मोठी अर्थव्यवस्था ही पर्यटनावर आधारलेली आहे आणि त्यामुळं खूप मोठा परिणाम असा या पर्यटनावर झाला.
काय सांगाल, मद्यालय उघडलीत पण मंदिर मात्र बंद आहेत.
तर मी असं सांगू इच्छिते की जो आपला भारत देश आहे, 33 कोटी देवी देवतांचा देश आहे आणि आपल्या लोकांची मनस्थिती ही नेहमी देवावरच अवलंबून आहे. तर जसे आज 50% बार चालू झाले, हॉटेल्स चालू झाले, सगळेच व्यवसाय आज चालू झालेले आहेत. मी पण एक व्यावसायिक आहे, 22 वर्षापासून माझा बेकरी व्यवसाय आहे. तर जसे व्यवसाय हे चालू झाले त्याप्रमाणे आज मंदिरही चालू होणं गरजेचं आहे.
आर्थिक नुकसान आपण जर विचारात घेतलं तर बरोबर मार्च महिन्याच्या कालावधीमध्ये लॉकडाऊनची घोषणा झाली आणि आपल्याला माहिती आहे की हाच काळ जो असतो यात्रेचा काळ असतो, हाच काळ असतो लग्नसराईचा काळ असतो. या काळामध्ये सगळ्याच व्यावसायिकांनी आपलं भांडवल गुंतवलं होतं, भरपूर भांडवल गुंतवून आपली पुढची व्यवसायाची तयारी केली होती. मला असं वाटतं शिंदेसाहेब की या काळामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या व्यापारी वर्ग चर्चेला गेला, पण जो असंघटित असा रस्त्यावर बसणारा छोटा व्यावसायिक आहे त्याच्याबद्दल कुणीही काही बोलत नाही.
अनलॉक जरी झालं तरी तो सगळा पैसा किंवा हे सगळं अर्थव्यवस्था चालना मिळण्यासाठी अनलॉक नंतर काय काळजी घेणं गरजेचं आहे?
अनलॉक नंतर हे सगळे व्यवसाय ज्यावेळेला सुरू होतील त्याच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांच्या थांबलेले हप्ते त्यांनी कसे भरायचे हा त्यांच्या पुढे महत्त्वाचा भाग आहे. आणि आज सरकारी संस्थांमध्ये जरी त्याला काही मदत मिळाली तरी मायक्रो फायनान्स असेल, पतसंस्था असेल, यामध्ये जो माणूस किंवा जो नोकरदार, जो गृहस्थ त्यांनी कर्ज घेतलं याला कुठल्याही प्रकारची रिलीफ मिळणार नाही.
Video journalist Smita Shinde sir, Raichand Shinde, News18 Lokmat, Junnar, Pune.
जुन्नरमधली काय स्थिती आपण बघितली विशाल, आणि तिथल्या लोककलावंतांची नेमकी कशी उपासमार होते आणि या सगळ्यावर असलेलं अर्थकारण त्यामुळे किती विस्कळीत झालेलं आहे आपण बघतोय. यानंतर आपले प्रतिनिधी विजय देसाई आता आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. विजय, आपण राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रतिक्रिया बघतोय, कशा रीतीनं परिणाम जाणवतोय, शक्य वाटतंय का तिथल्या लोकांना अनलॉक होईल असं? सध्याची तिथली परिस्थिती काय, काय म्हणणं आहे तिथल्या लोकांचं?
वसई विरार भाईंदर शहरामध्ये कोरोनाचे रुग्ण कमी जास्त होत असतात. हा जो आकडा आहे 200च्या आसपास हा फिरत आहे. महानगरपालिका, दोन्ही महानगरपालिका या कोरोनावर नियंत्रण आणण्यासाठी आटोपट प्रयत्न करत आहे. आणि
5 झालेला आहे. या अनलॉक 5 मध्ये लोकांचे व्यवहार हळूहळू सुरू झालेले आहेत, परंतु जोपर्यंत मुंबईची जी लाईफ लाईन आहे, जे जीवन वाहिनी आहे ट्रेन, ही जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचा जो व्यवसाय आहे तो करता येणार नाही. कारण वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात भाजी विकणारे, फुलं विकणारे मोठमोठे शेतकरी आहेत, परंतु ट्रेन बंद असल्यामुळे त्यांच्यावर मोठा आर्थिक परिणाम झालेला आहे. कारण जे ट्रॅव्हलिंगचा जो खर्च आहे तो जास्त येतो, त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. आपल्यासोबत नालासोपाऱ्याचे जे रिक्षावाले आहेत ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका काय त्यांची परिस्थिती आहे सध्या. आता अनलॉक होणार आहे, काय सांगाल?
अनलॉक तर झालंच पाहिजे, कारण जेव्हापासून लॉकडाऊन झालेलं आहे तेव्हापासून आमचा धंदा लॉसमध्ये आहे. 200-250 रुपये दिवसभरात मिळणं मुश्किल आहे. 2-2.5 तासाने आमचा नंबर येतो, ते त्याचा आम्ही नंबरमध्ये असतो आणि ती लाईन आमच्या नंबरमध्ये असतो आणि ती लाईन आमच्या सीटच्या लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत असते. तर तिथून जी सुरुवात होते ती 2-2.5 तास आम्हाला इथून लाईनीत काढावे लागते आणि दुपारपर्यंत आमचं 200-250 रुपयाचा पण धंदा होणं मुश्किल होतं आणि हवेपर्यंत आम्ही ट्रीप मारतो तर धंदा पण लॉसमध्ये आहे. प्लस आमचे जे याचे हे आहेत हप्ते वगैरे थकले ते हप्ते पण भरू शकत नाही आम्ही. बोट भरणार की हप्ते भरणार, ही अशी आमची समस्या आहे.
यामध्ये रिक्षा चालक हप्ते कसे भरणार आणि आमचा उदरनिर्वाह कसा करणार असं त्यांचं म्हणणं आहे. रेणुका.
अगदी खरं आहे विजय, आपण बघतोय की अगदी 200 ते 250 रुपये दिवसाला मिळणं देखील त्यांना कठीण होऊन बसलेलं आहे, दुरापास्त होऊन बसलेलं आहे. अशा प्रतिक्रिया आपल्याला नालासोपारा, वसई विरार इथल्या रिक्षा चालकांकडून मिळतात. धन्यवाद विजय या सगळ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. विशाल आणि आणखीन देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात, काही तज्ज्ञांचं देखील मार्गदर्शन आणि त्यांचं नेमकं काय मत आहे जाणून घेणार आहोत या वृत्तमालिकेत. एका ब्रेकनंतर पुन्हा भेटूयात.
पहा फक्त News18 Lokmat.